पॅक करून टाकला. हे आला बघ सुनार भैया.
हा?
भैया, ही बघ तुमची बांगड.
रणधीर, थट्टा नंतर. अं, प्रथम तू आणि अं, संदीप दोघंही सानेकडे जा. अं, इन्स्पेक्टर सानेकडे जाऊन या आणि हा लिफाफा त्यांना द्या. चला, पळा लवकर.
समजलं समजलं, हे आम्हाला फुटवण्याची का?
जा, जा बाबा.
चल रे रणजित.
प्रिया, तू इकडं? अं, आज कारखान्यात चोरी झाली, तुला कळलं असेलच. त्याच गडबडीत आहे ग मी.
तुझी नेहमीच गडबड असते.
चुकीचं बोलते आहेस तू बघ. अगं अगं तुझ्या बरोबर असलो का कुठं गडबडी करतो मी? आणि आणि अजून एकमेकांना आपण स्पर्शही केला नाही बघ.
चल, थट्टा करायची ही वेळ नाही हा.
अं, बरं, गंभीरपणे विचारतो, तू इथं कशी आली?
म्हणजे मी यायला नको होतं तर? हा,
आता अर्थाचा अनर्थ करू नको हा. यावेळी पप्पा जर इथं असले ना तर तुला इथं बघून त्यांनी एक घर डोक्यावर घेतलं असतं.
तुला की नाही प्रत्येक वेळी तुझ्या ना पप्पांची काळजी, माझ्याबद्दल तुला काहीच वाटत नाही.
हे बघ, जन्माची जोडीदारीण म्हणून तुझी निवड केली आहे. आणि आणि पप्पांना आपल्याबद्दल काही माहित नाही ग.
अरे मग तू केव्हा सांगणार आहे तुझ्या पप्पांना? हा, दुसऱ्या मुलीबरोबर त्यांनी तुझं लग्न फिक्स केल्यावर? हा, आणि आपण असं लपून छुपून किती दिवस भेटायचं रे? हा, कारखान्यात आपल्या दोघांविषयी सगळीकडे ना कुजबूज चालू असतं सगळ्यांची.
कुजबूज करण्या इतपत सुंदर आहेस तू, म्हणून जळतात लेकाचे.
तुला काही वाटलं असेल तरी मला भीती वाटते. आठ दिवस भेटला सुद्धा नाहीस तू.
अगं, महत्वाच्या कामासाठी दिल्लीला गेलो होतो. तिथं गेल्यावरही या बिल्लीला नाही विसरलो मी, बरं का? हे प्रेमाची तुझ्या शोकात मला नाही सोडणार तुला ग मी राणे. जाऊ नको गो दूर गो अशी, जवळ ये ना माझ्या बाई राणे. रसरसली फिगर तुझी नेऊन कानी जवानी माझी चमकती कपे लई सजे. अजून कंदे बनलो गुन्हेगार, तुझ्या प्रेमात यार बनलो गुन्हेगार, बनलो गुन्हेगार, बनलो गुन्हेगार, तुझ्या प्रेमात यार बनलो गुन्हेगार. ओ प्रेमाची तुझ्या शपथ मला नाही कळणार मी ग तुला राणी. राहू नको ग दूर अशी, जवळ ये ना माझ्या माझी राणी. रसरसी मी फिगर तुझी बेहोश करी जवानी माझी चमकली का प्रीत अशी. बनलो गुन्हेगार, बनलो गुन्हेगार, तुझ्या प्रेमात यार मी गुन्हेगार. बनलो गुन्हेगार, बनलो गुन्हेगार, तुझ्या प्रेमात यार मी गुन्हेगार.
काही कळेना, रात्री झोप येईना, ध्यास तुझाच माझ्या मनी लागला. काही कळेना, रात्री झोप येईना, ध्यास हा तुझाच माझ्या मनी लागला.
प्रीत माझी नयना दिवस प्रीत घेतला. प्रीत माझी नयना विकत घेता येईना, तुझ्या माझी मनी गुंतला. जीवन तुझ्यावरी प्रीत माझी मनी गुंतला. कशाची आता नाही ग भीती, तूच माझी जन्माची साथी, म्हणून मी करेन गुन्हेगार. बनलो गुन्हेगार, बनलो गुन्हेगार, तुझ्या प्रेमाचा यार मी गुन्हेगार. बनलो गुन्हेगार, बनलो गुन्हेगार, तुझ्या प्रेमाचा यार मी गुन्हेगार. प्रेमात तुझ्या शपथ मला नाही सोडणार कधी मी तुला राणी. जाऊ नको तू दूर कशी, जवळ ये ना माझ्या माझी राणी. रसरसी मी फिगर तुझी बेहोश करी जवानी माझी चमकली का प्रीत ही कशी. बनलो गुन्हेगार, गुन्हेगार, प्रेमाचा यार गुन्हेगार. ला ला ला
आता तू कितीही लाडी गोडी लावलीस ना तरी मी अशीच बसून राहते.
हे बघ, असा भलताच हट्ट करू नये माणसाने.
मग काय करावं? हा, तू तर लग्नाच्या बाबतीत गप्पच आहेस.
हे बघ, मला जर संधी मिळाली ना काढतो पप्पाकडे विषय. बरं,
हा, प्रत्येक वेळी हेच हेच तुझं उत्तर ठरलेलं असतं बघ. हा,
मग आता काय करू म्हणतो मी? पाय धरू तुझे?
ए तेवढा चान्स बघतोस का तू? हा, जा.
राहिलं बाबा, नाही धरत पाय. ठीक आहे
हा नाही काय, धर माझे पाय आणि म्हण मी आजच्या आज आपल्या लग्नाचा निर्णय घेईन म्हणून.
प्रिया, तुझे पाय धरायला हे गार्डन आहे का हॉटेल आहे?
हा, हॉटेलमध्ये कशी लाडी गोडी लावतोस? हा, अगदी काट्यावर आल्यासारख्या चिकटून चिकटून बसतोस ना रे. हा,
आता तू माझा पचका करते आहेस बघ.
हे बघ, तुझा जर का निर्णय होणार नसेल ना तर मी जाते, परत कधीही भेटणार नाही तुला.
हा ओ राणी, कुठं जाणार?
समुद्रात उडी देऊन जीव देते.
म्हणजे उडी मारायला धीर होईल तुला?
नाही, तू एक काम कर ना, तू ये ना लोटून द्यायला.
आता भलतच काहीतरी बोलत बसू नको, त्यापेक्षा मी तुझे पाय धरून मोकळे होतो. क्षमा मागतो बाबा.
धर.
आ, कंबर गेली. प्रिया, एक वेळ तुझ्या धनाने या भावी पतीला तुझ्या क्षमा कर.
वत्सा, तुझ्या अक्षम्य अपराधाला मी एक वेळ क्षमा करते.
उठू का आता?
उठ, उठ, उठ.
कहा से आते हे लोग? वेळ आली तिथं बाप्या करी काय हो, अडला बाप्या तेव्हा धरी बायाचे पाय हो.
धनाजी, तू आता इथं कसा?
मालक, कुठल्या नाटकाची तालीम चालली होती?
आता तू माझ्या आणखी रक्त तापू नकोस बाबा, जा तुझ्या कामाला.
अहो मालक, माझं येण्याचं ऐका. बाया माणसाचं पाय धरणं वाईट नाही, पण ते काळोखात धरावेत म्हणजे कोणी बघत नाही.
आता बंद करतो तुझी बडबड का देऊ थोबाडीत तुझ्या.
हो मालक द्या, माझ्या थोबाडीत देऊन मॅडम साहेबाचा राग जर कोल्ड होत असेल तर माझी दोन्ही थोबाड रंगवून टाका. What I am say मी हसताय काय, हसताय काय? बाप्या माणसाचं असा खवाडा करणं म्हणजे इन्सल्ट करणं, it is bad habit. Are you bus stand?
हा
तरी बी तुम्ही हसता. आयला जाऊ दे, आता माझ्या डोक्यात आलं, माझं वायफाय इंग्लिश तुम्हाला समजत नाही, यात मी तरी काय करू?
अरे तुझं इंग्रजी कळलं मला धनाजी. अरे मी लग्नाला तयार व्हावे म्हणून माझे पाय धरून माझी मान धर धरत होते तुझे मालक, मन करत होते.
वेडे, इस बॅग में कुछ भी रंग नहीं. आमचे मालक काय तुम्हाला आलतू फालतू वाटले? मग त्यांनी जर मनावर घेतलं ना तर सतराशे छप्पन पोरी त्यांच्या अवतीभोवती पिंगा घालतील.
हो.
समजलं ना? तुम्ही आम्हाला सांगू नका आमच्या मालकाचं. मालक कसा बोललो मी?
धनाजी, झालं ना बोलून?
हो झालं.
तो सुधीर आत आहे, त्यांना बाहेर पाठवून दे. मला त्याच्याबद्दल एका महत्वाच्या विषयावर बोलायचं आहे. जा आणि पाठवून दे त्यांना.
बरं येतो, तुमची तालीम चालू असू द्या.
चल चल. प्रिया, सॉरी, पण तू एक काम कर, तू आता सध्याला घरी जा, नाहीतर थांब, मी सोडतो तुला नंतर. तू माझ्या रूम मध्ये थांब. पण पण ऐक, जोपर्यंत मी बोलावल्याशिवाय बाहेर यायचं नाही, समजलं?
ठीक आहे.
चल. सुधीर. हो रे, अरे एका महत्वाच्या विषयावर बोलायचं होतं तुला.
ते म्हणजे सुधीर, एक आनंदाची गोष्ट आहे बघ, आणि ती म्हणजे चोरीला गेलेला माल आमचा पूर्ण भेटलेला आहे. आणि आता चोरीचा माल पकडल्यावर चोराला पकडणं मुश्किल होणार नाही. पप्पा तुझं नाव घेत होते ना, त्यांनाही आता कळून चुकणार आहे की सुधीर किती गुन्हेगार नाही आहेत म्हणून. पण तू असा तोंड का फिरवलंस?
तोंड दाखवायला लाज वाटते सुनाथ भैया. माझ्या पाठलागावर पोलीस पोचण्या अगोदर मी स्वतःहून हजर होतो पोलीस स्टेशनवर.
तू होणार.
होय, ही मीच चोरी केली.
अरे सुधीर, तू खरं बोललास, परंतु वेळ टळून गेल्यावर. अरे किती विश्वासानं मी माझ्या पप्पांना सांगत होतो की आमचा सुधीर असं करणार नाही म्हणून, पण तू माझा विश्वासघात केलास रे.
दुर्जनाच्या चक्रव्यूहात अडकून फसलाय हा. प्रल्हादाच्या मध्यस्थीनं रूपचंद मारवाड्याकडून पाच लाख कर्ज घेतलं होतं. ती रक्कम मी जुगारात आणि त्या कर्जाची परतफेड करण्यासाठी
तू चोरी केलीस ना?
मनाला पटत नसताना मी हे धाडस केलं. जुगारात हरलो त्यावेळी माझं मन मलाच बजावत होत. सुधीर भैयाला खरं सांगा, दादा मित्राची कायमची संगत सोडावी. परंतु परंतु दुसऱ्या क्षणाला पप्पाचा स्वभाव आठवला. ओठावरचे शब्द तिथेच जातो.
थांब सुधीर.
मला थांबू नको, नाहीतर पाठीला पाठ लावून आलेल्या भावाबद्दल तुझ्या मनात दया उत्पन्न होईल. रक्ताच्या नात्याची जाणीव होईल. मला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करशील. माझ्यासारख्या कुलंगाराला प्रायश्चित व्हायलाच हवं. कशाचीही उणीव नसताना दुर्जनाच्या संगतीनं या घराण्याचा नाव लौकिक मातीला का मिळवावा? विचार करू लागलो, विचार करू लागलो की काहीतरी चुकतंय असं वाटत होतं मला. परंतु दुसऱ्या क्षणाला मात्र पाऊल वाकड्यात मार्गावर.
सुनार मोठ्या विश्वासाने सांगत होता, हा करता हा करता चोरी करणार नाही.
पप्पा, घडायला नको होतं ते घडलं. आता पुढं काय करायचं?
हे असल्या गुन्हेगाराला विचार करा, पोलीस स्टेशन आहेत ना, त्यात मला काय जाऊ? आणि एक वेळ ह्याची घाई केली तर जन्मल्याच्या बापाचा मागे पुढे पाहणार नाही तो मारायला.
पप्पा, पप्पा, सुधीर ज्यावेळी तुरुंगात जाईल त्यावेळी जग तुमच्याकडे, या घराकडे बोट दाखवून कुचेष्टेने हसेल पप्पा. आणि आणि तुरुंगातून बाहेर पडल्यावर सुधीरचं काय? गुन्हेगार म्हणूनच त्याने का जग करावा?
अरे याने रस्त्यावर तरी भीक मागितली तर ठुंकून मारणार नाही मी.
पप्पा, इन्स्पेक्टर सान्यांना मी मेसेज केलेला आहे हो.
तो आणि कशासाठी गेला रे?
पप्पा, हे प्रकरण आणखी वाढवू नका.
ना, तुझ्या शब्दाला काहीतरी किंमत आहे की नाही?
म्हणूनच पप्पा, तुमच्या प्रतिष्ठेला तडा जाऊ नये म्हणून शेवटची संधी द्यायची सुधीरला. मला आठवत मला आठवतंय आई म्हणाली होती, सुना सुना, तुझी काळजी मला वाटत नाही रे, काळजी वाटते ती सुधीरची. आपण कसं वागतोय, काय करतोय तेच कळत नाही. त्याला तू एकाएकी सोडू नको.
सुनार, अरे किती दिवस आणि कुठपर्यंत चालला आणि कुठपर्यंत थांबणार नाही?
भाऊराव,
आज तू इथे कशाला आलाय?
सावधगिरीचा इशारा द्यायला.
ऐ?
लपून छपून बोलण्यासारखं आता काहीच उरला नाही भाऊ.
रे!
रात्री कारखान्यात चोरी झाली,
छा! तुझ्या अड्ड्यावरच्या गुंडाचं काम आहे ते.
कबूल करतो मी ते, परंतु परंतु या प्रकरणाचा खरा सूत्रधार तुमचा सुधीर आहे. पोटचा पोर म्हणून सुधीर आहे आणि माझी पोरं लॉकअप मध्ये असं जर
तर लक्षात ठेवा,
कारखाना चालू. हंडर! हरामजादा! हा भाऊराव देशमुखाला धमकी देतोस काय? घेतलं ना, बघितलं ना सर? आमच्या थोडं हिताची शिवडी जायची नाही, ही दोनची माणसं आम्हाला धमकी देतो. अरे कुणामुळे? या या कांद्यामुळे.
सुनार भैया, काही प्र काही गरज नाही प्रकरण मागे घ्या. शिक्षा भोगायला मी तयार आहे.
तू इन्स्पेक्टर सानेला जाऊन भेट, घाबरू नकोस. मी अगोदरच त्याला कळवलं आहे. जा, जाऊन भेट अगोदर.
सुनान, मी थोडा वेळ विश्रांती घेतो.
प्रिया, काय झालं आता तुला?
काय झालं? काय पाय पडली माझ्या अंगावर?
म्हणून तू इतकी घाबरली?
अरे तुला बोलायला काय झालं? हा, माझ्या पाठीवर पडली. बघ ना, बघ ना जरा, माझ्या पाठीवर आहे का पाय? अरे बघ ना, असं काय करतोस? बघ ना.
तू बस अगोदर, तू इकडे बस.
अरे पण असं काय? अरे
सुनान! काय चाललंय रे? आणि हे दुसरी कोण?
काय मी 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 सुचत्री.
पप्पा, पप्पा, हा हा प्रिया, हे हे प्रिया,
हा हा
नीट सांग, नीट सांग.
ही प्रिया, ही पप्पा, ही प्रिया, ही प्रिया आपल्या पॅकिंगात कार काय बोलतो, आपल्या आपल्या कारखान्यात ही प्रिया आपल्या कारखान्यात पॅकिंग डिपार्टमेंट मध्ये
काय बोलतोस?
आणि इथं पॅकिंग करायला काय आहे?
कामाला आहे. पप्पा, ती मला मला भेटायला आली आहे.
अरे नोकराने मालकाला भेटायचं घरामध्ये नाही, कारखान्याच्या ऑफिसमध्ये.
प्रिया इथं नोकर बनून आलेली नाही पप्पा.
मग कशासाठी रे? त्याला या घराची मालकीण बनवण्याचा विचार आहे की का?
पप्पा, तुम्ही आमच्या लग्नाला संपत्ती संमती द्या तर प्रियाला जोडीदारीण म्हणून स्वीकारले.
सुना, सामान नोकरावर लग्न करायची पाळी तुझ्यावर, तुझ्या बापाचा प्रतिष्ठा दिवाळ वाजला की काय रे? अरे जिच्याबरोबर लग्न करतो त्या पोराची घराची तोला मोलाची असायला पाहिजे.
पप्पा, पप्पा, आमच्या दोघांचा एकमेकावर प्रेम आहे पप्पा.
अरे आज जर त्याने तुझ्यावर प्रेम केलं त्याच्या मोबदल्यात दहा हजार रुपये देऊन टाक ना त्याला,
पप्पा,
आणि ह्या पुढे या घराची ते पायरी ओंजळायची नाही.
पप्पा, पप्पा, प्रियाला कोण समजताय हो तुम्ही? प्रियाच्या मनाचा, त्याच्या भावनाचा, पवित्र प्रेमाचा सौदा करायला मी तयार नाही आहे पप्पा.
तो अधिकार तुला असला तर तूच सांग किती रक्कम द्यायची.
सुनाथ, सुनाथ, ही ही प्रिया प्रेमाचा बाजार मांडणारी बाजार बसवी नाही रे. श्रीमंतीच्या बेहोशीत माणसाला पारखणं तुम्हाला जमणार नाही. जाते मी.
थांब प्रिया.
हा हा जाऊ दे
नाही नाही पप्पा, प्रियाच्या भावना पायदळी तुडवून तिचा विश्वासघात करायला माझ्यातली माणुसकी अजून संपलेली नाही पप्पा. जन्मभर एकमेकांना साथ देण्याचा निर्णय घेतला आहे. प्रिया या घरातून एकटी बाहेर पडणार नाही,
ना.
मीही तिच्या बरोबर बाहेर जाईल.
हे क्षणिक मोहाला बळी करून अविचार करशील तर पश्चाताप होण्याची पाळी तुझ्यावरच येईल. त्याचा विचार कधी केला आहे का?
त्याचा विचार केला आहे मी पप्पा. पुन्हा या घरात जर आलो तर प्रियाला घेऊनच येईल. फक्त एकच इच्छा आहे पप्पा, जाताना जाताना या इस्टेटीतलं काही एक देऊ नका मला, फक्त सुखाचा आशीर्वाद घ्या पप्पा.
अरे आशीर्वाद म्हणजे ही जमती जमडी अशी उठतो काय सुनार?
हे बघ सुनाथ, हे बघ, माझी इथं थांबण्याची जरा सुद्धा इच्छा नाहीये. मी जाते.
थांब, जाते कुठं? ही धरती घेतल्याशिवाय इथून जाऊ देणार नाही.
पप्पा,
होय धनाजी, अरे ए धनाजी,
हो मालक, मालक, बोला मालक.
इथं दारावर उभा राहा,
यस.
नीट राहा.
अरे मला.
कसली म्हणून चोरी केली आहे मी, हा मला तरी कळू दे.
मांजर डोळे लपवून दूध पित असलं तरी जगाच्या डोळ्यात उघडेच असतात. मी दोघं एकमेकाचे साथीदार आहोत. तेव्हा दोघांच्या हातात बेड्या ठोकणार आहेत.
पप्पा, पप्पा, उगाच प्रियावर आळ कशाला घालता?
आळ घालू नको. अगं, माझ्या डोळ्यात माझ्या मुलाला घेऊन जाते तरी तरी गप्प बसून मी सुनार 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 खरे बेड्या तुम्हा दोघांची चोरून भेटली जाते याची जाणीव होती रे मला. योग एक असा योगायोग येईल असं कधीच वाटलं नाही रे मला. प्रिया, अगं मी जे काय बोललो ते खरं नाही का? तुमचा एकमेकावर किती विश्वास आहे तेच पाहायचं होतं मला. सुनार, प्रिया सून मन मला पसंत आहे. ये अरे लाजतो का ये?
पप्पा.
प्रिया, लाजू नको.